चाळीसगाव जिल्हा जयगाव आठला कविवर्य गझलकार शिवाजी साळुंके यसनी अहिराणी कवाली मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जयगाव गाई राहिनो. कवालीने नाव शे जीवन नवीन जगिले, जीवन नवीन जगिले. या चार दिवस सुखना तू चांगला जगिले, या चार दिवस सुखना तू चांगला जगिले, कामे व्हतीन अपुरा समदा पुरा करिले, कामे व्हतीन अपुरा समदा पुरा करिले, कामे व्हतीन अपुरा समदा पुरा करिले. या चार दिवस सुखना तू चांगला जगिले, चांगला जगिले. ह्या चार दिवस सुखना तू चांगला जगिले, चांगला जगिले. दाखलपणे तुले ते धड चालता जमेना, तू बोबडाच बोले जिवली तुनी वयेना. दाखलपणे तुले ते धड चालता जमेना, तू बोबडाच बोले जिबली तुनी वयेना. जेने दिनी हुबारी ते बोट तू धरिले, जेने दिनी हुबारी ते बोट तू धरिले, कामे व्हतीन अपुरा समदा पुरा करिले. या चार दिवस सुखना तू चांगला जगिले, चांगला जगिले. तो बाप राबे राबे ती माय जीव तोडे, तो बाप राब राबे ती माय जीव तोडे, आजली तुले न वाजे आजला सदार वाडे, आजली तुले न वाजे आजला सदार वाडे. काका फिराई आणे काकू हिंद्या भरी दे, काका फिराई आणे काकू हिंद्या भरी दे, कामे वतीन अपुरा समदा पुरा करिले. या चार दिवस सुखना तू चांगला जगिले, चांगला जगिले. वैखेत त्या तुले बी चुलतानी चुलत मामा, वैखेत त्या तुले बी चुलतानी चुलत मामा, नखले जीवाय लागे पीरना धरेत धामा, नखले जीवाय लागे पीरना धरेत धामा. जास्नी तुले झगाडा त्यासले जवय करिले, जास्नी तुले झगाडा त्यासले जवय करिले, कामे वतीन अपुरा समदा तू पुरा करिले.
या चार दिवस सुखना तू चांगला जगिले, चांगला जगिले. इसरी कसा गया तू गणगोतले तू नात्या, ले जोड भावड्या तू नाता जुना पुन्हा त्या. इसरी कसा गया तू गणगोतले तू नात्या, गणगोतले तू नात्या, ले जोड भावड्या तू नाता जुना पुन्हा त्या. इसरीसनी कुडापा मन धीट तू करीले, इसरीसनी कुडापा मन धीट तू करीले, कामे वतीन अपुरा समदा पुरा करीले. या चार दिवस सुखना तू चांगला जगिले, चांगला जगिले. संसार सार समजी तू वाग नीट आते, झाये गये इसरना धर वाट नीट आते. संसार सार समजे तू वाग नीट आते, वाग नीट आते, झाये गये इसरना धर वाट नीट आते. तू सोड गर्व ताठा जीवन नवीन जगिले, तू सोड गर्व ताठा जीवन नवीन जगिले, कामे वतीन अपुरा समदा तू पुरा करीले. या चार दिवस सुखना तू चांगला जगिले, चांगला जगिले. या चार दिवस सुखना तू चांगला जगिले, कामे होतीन अपुरा समदा पुरा करीले, कामे होतीन अपुरा समदा पुरा करीले. या चार दिवस सुखना तू चांगला जगिले, चांगला जगिले. या चार दिवस सुखना तू चांगला जगिले, चांगला जगिले. धन्यवाद.